गुंजोटी गावामधे घडला धक्कादायक प्रकार. गुंजोटी गावातील नागरिक आपल्या समस्या घेऊन ग्रामपंचायतमध्ये गेले असता गुंजोटी ग्रामपंचायतच्या सरपंच बेळमकर मॅडम, उपसरपंच आयुब मुजावर व ग्रामसेवक इंगळे यांनी ग्रामपंचायतमध्ये असलेल्या नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे दिली असल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी दिली आहे. आमचे प्रतिनिधी शिवाजी गायकवाड यांनी परिसरातील नागरिकांचा घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पाहूया.
गावामध्ये वारंवार नागरिकांच्या समस्या नागरिक ग्रामपंचायतला घेऊन गेला असतानासुद्धा ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांनी त्यांना वेळोवेळी टाळाटाळीची भाषा बोलली. त्याबद्दल गुंजोटी गावातल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे ते बघूया. तुम्ही या ठिकाणी गावामध्ये ग्रामपंचायतला कशासाठी गेलता ते सांगा.
आम्ही आमच्या घरापुढं बांधकाम चालू आहे. बांधकामच्या काहीतरी नुकसान होऊ नये म्हणून आम्ही त्याचं जरा लाईटची व्यवस्था करा म्हणून सांगायला गेलतो, तरी लाईटमॅन नाही किंवा ते आजारी पडले असे टाळमटाळीचे उत्तर आले. आणि सरपंच उपसरपंचाला बोललो, सरपंच मॅडमला बोललो, ग्रामसेवकांना बोललो, बाकीचे इतर मेंबरांना सुद्धा बोललो. असंच टाळमटाळीचे उत्तर आले. लवकर लावण्यात 15 दिवस झाले मी सतत प्रयत्न करतो. माझ्या घरापुढं बांधकाम चालू आहे. प्लॉटिंगवर माझं मटेरियल पडले बांधकामचं, त्या ठिकाणी इतर महिला बायका वगैरे संडासची तिथं त्रास करू आहेत आम्हाला, तिथंसुद्धा लावायला म्हणते, ते सुद्धा लावण्यात आलेलं नाही. बोलणं बरोबर नाही याच्यामध्ये. एवढं.
बरं, आता मी आणि श्री बोळे साहेब सांगणार आहेत या गावामध्ये तुंबलेल्या गटाराविषयी आपण बोळे साहेबाकडून त्यांचं म्हणणं काय ते ऐकूया.
मी या गुंजोटीत घर बांधकाम करून एक कमीत कमी 6 महिने झाले. माझ्या घरासमोरचे गटर कोंडलेली आहे आणि तिथलं पाईपलाईन जे करत होते परवा, ते पाईपलाईन करते वेळेस पाईप सिमेंटाचे पाईप फोडलं गेलं आणि मी वारंवार ग्रामपंचायतीला परत वारंवार सांगत गेलो की बाबा तिथं पाईप फुटलेला आहे. सरपंचाने काय म्हटले मला की गुत्तेदाराकडं जावं, गुत्तेदाराकडं जावं. गुत्तेदाराला विचारलो, गुत्तेदार म्हटले उद्या बसू, परवा दिवशी बसू, असं करत करत मला आता 6 महिने झालं टाळमटाळी चालली आहे. एवढी दुर्गंधी पसरलेली आहे तिथं, त्याची कोण सरपंच दखल घ्यायला तयार नाही, उपसरपंच दखल घ्यायला तयार नाही, ग्रामपंचायतचा कोणताही मेंबर तिथला आमच्या वार्डातला दखल घ्यायला तयार नाही. याची लवकरात लवकर याची अंमलबजावणी करून घ्यावं.
व्यवस्था. तर या ठिकाणी अनेक गावच्या समस्या आहेत. त्या समस्यावरती वेळोवेळी ग्रामसभेत, ग्रामपंचायतच्या मिटिंगमध्ये सर्व गावकरी ग्रामपंचायतला गेलं असताना सुद्धा त्यावर ते विचारविनिमय न करता, त्यांच्या मागण्या पूर्ण न करता फक्त खुर्चीला चिटकून राहण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. मी शिवाजी गायकवाड, प्रतिनिधी युनिक धाराशिव न्यूजसाठी.